तो दोस्तो, आजचा मेनू काय आहे ते बघूया. तर आज स्पेशल आहे आणि आज रविवार असल्यामुळं हे केलेले आहे छानपैकी गुलाबजामुन. ते काय झालं होतं, आमच्या शेजाऱ्यांनी गुलाबजामुनचं पाकिट दिलं होतं मग दिवाळीसाठी. तर म्हणलं चला, मिसेस म्हणाली गुलाबजामुन करूया. तर मला तर गुलाबजामुन प्रचंड आवडतात, ते तुम्हाला माहीत आहेच आहे. तर हा आहे राईस. तर हा राईस कुठला आहे, तर हा जिरा राईस आहे, जो फक्त जिरा घातलेला आहे आणि कढीपत्त्याची आणि मिरच्याची फोडणी दिलेली आहे आणि हा जिरा राईस एकदम स्पेशल आहे. तर बघूया अजून तिसरा मेनू काय आहे. तर आज आहे अंडाकरी. रविवार असल्यामुळं अंडाकरी खाणं मस्ट आहे आणि तुम्हाला शरीरामध्ये जर प्रोटीनची कमतरता भरून काढायची असेल तर अंडी खाणं खूप छान आहे. तर अंडी माणसानं रोज दोन तीन तरी खावी. ही आहे गरमागरम ज्वारीची भाकरी, जी प्रोटीनयुक्त असते आणि त्याच्यामध्ये फायबर असते आणि आपल्याला पचायला हलकी असते. तर ज्वारीची भाकरी, अंडाकरी आणि हा आहे चिवडा, पातळ चिवडा जो पिवळा असतो दिवाळीचा. आणि बघूया असे बरेचसे आयटम आहेत जे आपल्याला खायचे आहेत. तर दिवाळीचा फराळ पण शिल्लक आहे, तो पण संपवायचा आहे. तर ह्या आहेत करंजा. तर किती छान आहे आजचा मेनू. करंजी, पातळ चिवडा, गुलाबजामुन, भाकरी, भात.